काय केलंय?
कलय कलय.
कलर कोणी केलाय कलर?
हा. ती
शवनी कलर केलाय होय इथं. तू कुठं चालली?
मी तर
अंडा नाही. सावकाश सावकाश, पळू नका.
तू नको येऊ, तू तू तिथं थांब, मी येत अंडा आणून.
मी तिथपर्यंत येतो की गोट्यापर्यंत.
नको नको, मी आले.
अगं थोडंसं तिथपर्यंत येतो, तिथनं तू मग घेऊन ये.
ए थांब, मी आणते.
बरं चालेल.
अगं पप्पा, नको येऊ, मी आणते.
हां बरं बरं, नाही येत.
ती शिळी आली इकडं ती.
शेळी आली का? थांब मग मारल तुला.
अगं तू नको येऊ.
अगं ती शेळी मारल ना तुला.
तिला शिंग आहेत का रे?
हां शिंग आहेत तिला. चल.
अगं तू नको येऊ, मी आणते अंड.
हं, जा जा त्या बादलीत आहे आतमध्ये बघ, दार उघडून जा.
अगं तू शिडीला ती जा म्हण तिकडं.
नाही येत तुझ्याकडे ती, जा.
अगं येते.
आता ते तिला कसं सांगायचं जा म्हणून?
शुक म्हण नाही जा. अगं तू नको येऊ, मी आणते ना.
हां हां जाता येते मागं, तू जा जा. हं, जा.
तू नको येऊ.
नाही येत नाही येत. हा, या बादलीत इथले इथले इथलेच इथंच इथंच बघा. हा समोरच्या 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 ह्या ह्या बादलीत पुढच्या तो त्या त्या बादलीत, तुझ्या मागच्या बादलीत.
हा?
हा हा इथं खाली बघ, हा त्यात बघ. समोर समोर बाबू, समोरच्या बादलीत. हा
ह्याच्यात काय एवढं मोठं?
हा तेवढं मोठं आहे.
एवढं मोठं दिलंय काय?
हा एवढं मोठं दिलंय आज तुला.
का?
काय माहिती आता तुला दिलंय तिनं कोंबीनं. पडल. चला
एवढं मोठं का दिलंय?
आता मला काय माहिती बाबू. जायचं घरी?
थांब मला ते एकटी फुल होते.
फुल घेते. सावकाश. मी देऊ का?
नको, मी तिथे देते.
अगं इथलं घे तर.
आ?
इथं आहे की. हां.
आ, ते नाही ना.
बर. हां, चला. छान.
आणि तुला?
मला घेऊ का? मला घेऊ का मी? चला.